तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी समर्थ कोकणी ब्लॉगर या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आम्ही जाता इळयातलो सोनियाचो व्हाळ बघू कितपत पाणी इला आता. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघित राहा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरा नको. तर चालला होता माझ्यासोबत आहे बघा आर्यन, व्हिडिओ करता, तो पण अगदी यूट्यूबरच आहे. तर त्याच्या चॅनलची चॅनल का पण सबस्क्राईब करा. तर तर चला आम्ही चालला आता. भात शेती पण बघू शकतास तुम्ही. हे बघा व्हिडिओ करता, फ्लॅश बंद करते.
परत कर इंट्रो, परत कर.
तर तर चला, अगदी स्मार्ट वॉच अगदी घालून दिला तो बघा. तर मित्रांनो, अकडे ह्या साईड एक वजर आहे, तो त्याचो व्हिडिओ पण मी तुमका देखवीन नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
इच्छी.
तर थोड्याच वेळात पोचत आहोत आम्ही. मित्रांनो, आता चला. हे बघा आमचं जिओ टावर, पहाडाचो आवाज येता. हे चल,
बाजू टाकू नको आता.
फेमस होतलं.
तुझे केस करीन
तर चला,
त्याला केस करीन. पप्प्या अरे जाता.
हय हय जाता.
किती पट्टी कर.
मित्रांनो, थोड्याच वेळात आता पोचान.
ते बाजूक राह, ते का ते का बाजूक राह.
जवळच जवळच गेलंय. कोणाक बाजूक राहा.
तो
हे बघा, ह्यो कसो पिडता बघा माका.
मी
तर हे बघा
गाव ये ते धबधब्यावर जा, उडी घाल.
मोबाईल माका होयो.
असं सांगून मी या ठिकाणी
हे बघा कुत्रो पण नाव केलं असं वाटतं माका, पळता काय.
होते.
हे बघा आणि मापा माझो मोबाईल पडलो तर गावाचो पण नाही. तर चला खाली जाऊया आता आपण. ए चल
अरे येतोय
चल. हे बघा छत्री पण आले, पाऊस बिऊस इलो तर. हे बघा पुला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा आमचं सोन्याचो व्हाळ. छत्री आधी हय ठेवतोय, छत्री ती सध्या गरज नाही. तर मित्रांनो हे बघा ही जी कोण दिसता ही आम्ही हय गौरी विसर्जन करता. आणि आणि ही आमची हय आम्ही गणपती विसर्जन केले जातात आमचे. ह्यो बघा व्हिडिओ करता या दिसत असलो तर पाणी अगदी बघू शकता निवळा अगदी. तर मित्रांनो
मोबाईल कवार नाही.
आता अकडसून पाणी येता. ह्यो बघा कसो भिता अगदी पाणी आत येऊक.
हो भीती.
बघा कवर आणला ना त्यांना.
ए वर कवार गो पडलं तरी पाणी जात.
हय प पहिल्या पावसात कुर्ले पकडूक येतात.
ते गाणे.
तर आम्ही न्हावक नाही इलेलो असेच. आज रविवार होतो म्हटला देखूया इळयातलो व्हाळ कसो हा तो. हे तू भितलच हा, मी भिजणारच होय. तो बघा सेल्फी काढता, तो बघा सेल्फी काढता. लय लाज लाजता तो व्हिडिओ येऊ. तर मित्रांनो बघू शकता हे बघा. तर मित्रांनो पाणी जास्त खोल नाही हा, पण मोबाईल पडा म्हणून भीतय मी आहे. हे बघा तो बघा आता.
माझ्या एक तरी फोटो काढते आता.
तर मित्रांनो, आता मी आम्ही चाललो घरागाव. तर तुमका दाखवते आता जुनो पूल आहे,
चला घरात जाऊया.
ह्यो नवीन झालेलो आता.
समर्थ यांनी युवा सप्त गेलाय.
हा.
जाऊया ना बाबा.
तर मित्रांनो, न्हातानाचे व्हिडिओ काय केला ना.
ए हय गाडी हय गाडी.
ह्यो बघा, ह्यो आमचो जुनो पूल आणि ह्यो आता नवीन झालेलो.
आणि काय मुले हय गाडी मस्त आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो घरागाव. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघित राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरा नको. तर चला, तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओ.
Yeah.